नमस्कार, मी Hemant Shende. India Dastak news T V चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या काही ताज्या घडामोडी.
ललित पाटील प्रकरणात आम्ही नार्को चाचणीची मागणी केली आहे. त्याची सखोल चौकशी होत नाही तोपर्यंत आम्ही पाठपुरावा करत राहू, असं मत उद्धव ठाकरे गटाचे आमदार सचिन अहिर यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केलं. इतर विषयाबाबत बोलताना ते म्हणाले, माझगावमधील जे जे बॉय या ट्रस्टने केलेला गैरप्रकार यांसारखे अनेक नामवंत ट्रस्टच्या लीज संपलेल्या आहेत. यामुळे शासनाचा कोट्यावधींचा महसूल बुडत चाललाय. महसूल मंत्र्यांनी यात प्रशासनाची चूक असल्याचं मान्य केलंय. ज्या प्रॉपर्टी महसूल विभागाने लीजवर दिल्या त्या ताब्यात घेण्याचा ऐतिहासिक निर्णय विधान परिषदेत घेण्यात आलाय, असं अहिर यांनी म्हटलंय.
मला असं वाटते आता काल लक्षवेधी एवढी चालली होती, त्याच्यामध्ये जर समजा त्यांनी हे जर बोललं असतं तर आम्ही त्याला उत्तर दिलं असतं. आता सभागृहाच्या बाहेर काय बोललेत किंवा कसे बोललेत त्याचा संदर्भ काय हे मला माहित नाही. आणि म्हणून तर आम्ही सांगतोय की नार्को टेस्ट करा. नार्को टेस्ट मध्ये दूध का दूध पाणी का पाणी समोर मिळेल. नाशिकचा कारखाना कोणाचा होता, कोणाच्या आश्रयाखाली झालं, ससून ससून रुग्णालयामध्ये सात महिने ते कसे राहिले, येरवडा जेलमध्ये त्यावेळी कोण होते, काय होते, या सर्व प्रशासनाच्या सर्व गोष्टी बाहेर येतील. दुर्दैवी अशी आहे की कालच त्यांनी लक्षवेधीमध्ये सांगताना हे मान्य केलं की त्यांच्या व्याधी पाहिले तर माणूस उभा पण नाही राहू शकत. तर तिकडे मला वाटतं छापील उत्तरापेक्षा जे वस्तुस्थिती काय त्याच्यावरती जे आहेत, आणि मला खात्री आहे की ललित पाटील प्रकरणामध्ये सखोल चौकशी होईल. ती सखोल चौकशी जोपर्यंत होत नाही त्याचा पाठपुरावा आम्ही केल्याशिवाय राहणार. चला, धन्यवाद.
अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या इंडिया दस्तक न्यूज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार.